सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात महिला सुरक्षा व्यवस्थेच्या सर्व उपाययोजना कराव्यात, अशा सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज प्रशासनाला दिल्या. खाते प्रमुखांच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. यामध्ये त्यांनी जिल्ह्यात प्रशासनाचं कामकाज समाधानकारक असल्याचं मत नोंदवलं. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आयोग विविध उपाययोजना करत आहे. मात्र अजूनही काही शासकीय कार्यालयात महिलांविषयक अन्याय निवारण समित्या अस्तित्वात नाहीत, त्या त्वरित गतिमान करा, अशी सूचना चाकणकर यांनी केली. याबरोबरच कुटुंब व्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. कोणतीही घटना घडल्यावर पोलिसात किंवा न्यायालयात जाण्याऐवजी संबंधित कुटुंबाचं समुपदेशन करून वादावर तोडगा काढावा, असंही चाकणकर यांनी सांगितलं. आज जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनसुनावणीमध्ये 156 प्रकरणं दाखल झाली होती. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 115 प्रकरणं वैवाहिक कौटुंबिक वादाची होती. बालविवाह, बेकायदेशीर गर्भपात, शाळकरी मुली बेपत्ता होण्याच्या प्रमाणात वाढ यावरही खाते प्रमुखांच्या आढावा बैठकीत चर्चा झाली. बैठकीला प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी उपस्थित होते.